नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो. शेतकरी बंधू भगिनींनो, आज आपण आलेलो आहोत कोल्हार भगवती या ठिकाणी आणि आज भेटणार आहोत संजय राऊत यांना. संजय राऊत हे गांडूळ खत उत्पादक शेतकरी आहेत आणि अनेक वर्षांपासून खूप सुंदर पद्धतीनं गांडूळ खताचे प्रकल्प त्यांचे सुरू आहेत आणि त्याच्यामध्ये नवनवीन सातत्यानं काहीतरी प्रयोग करणं हे त्यांचं सुरू आहे. तर याच विषयी आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत, त्यांची यशोगाथा जाणून घेणार आहोत, त्यांच्या या व्यवसायाची माहिती आपण घेणार आहोत. राऊत सर नमस्कार.
नमस्कार सर.
शेतकरी बंधू भगिनींनो, हे जे व्यक्तिमत्व आहे तर यांनी अनेक ठिकाणी शेती क्षेत्रामध्ये काम केल्यानंतर आणि अनुभव घेतल्यानंतर कुठंतरी आपण थांबलं पाहिजे आणि आपला स्वतःचा एक चांगला व्यवसाय निर्माण केला पाहिजे आणि तो त्या स्वार्थातून परमार्थही साधता आला पाहिजे असा विचार करून ज्या गोष्टींचा विचार केला आणि मग गांडूळ खत उत्पादनाकडे ते वळालेले आहेत. तर सगळ्या अनेक गोष्टी विचारायच्या आहेत, पण अगदी सुरुवातीला एक बेसिक प्रश्न सर तुम्हाला विचारायचा आहे की गांडूळ खत म्हणजे काय?
गांडूळ खत म्हणजे काय सर? आपण जो काही शेतातील काडी कचरा असेल किंवा जे काही शेणखत म्हणतो आपण, कारण गांडूळ खत निर्मितीसाठी सगळ्यात महत्त्वाचा जो घटक लागतो तो म्हणजे शेणखत लागतो. तर हे शेणखत आणि काडी कचरा काय करतात, हे गांडूळ खातात आणि त्यांच्या पोटातून जे काही बाहेर पडतं म्हणजे गांडुळाची विष्ठा असेल, त्याच्यामध्ये त्यांचे ककून्स म्हणजे ज्याला अंडे म्हणतो किंवा अर्धवट पचलेला जो काही सेंद्रिय पदार्थ त्यांच्या पोटातून बाहेर पडतो, या अशा एकत्रित याला आपण गांडूळ खत असं म्हणतो.
हां हां बरोबर. आता हे झालं गांडूळ खत अशा पद्धतीनं तयार होणं, म्हणजे गांडुळाचा संपर्क झाला, गांडुळाने त्या खतावर प्रक्रिया केली.
हो
आता हे गांडूळ खत सुरुवातीच्या काळात जर आपण बघायला गेलं तर शेतामध्ये तयार होत होतं.
हो,
नंतरच्या काळामध्ये रासायनिक खतं, रासायनिक औषधं या सगळ्या गोष्टींनी शेतामधले गांडूळ कमी व्हायला लागली आणि मग आपल्याला कृत्रिम पद्धतीने आता गांडूळ खत तयार करावं लागतं आपल्या स्वतःच्या.
निर्मिती हो बरोबर आहे.
मग घरी आपण तुम्ही त्या पद्धतीने ते तयार करताय. तर हे तयार करत असताना सुद्धा हे तयार करण्याच्या काही पद्धती असतात, तर ह्या तयार करण्याच्या कोणकोणत्या पद्धती आहेत?
हो हो. तर प्रामुख्याने गांडूळ खत निर्मिती जर आपल्याला करायची असेल तर शेतकरी बंधूंना मला सांगू इच्छितो की दोन पद्धतीने या गांडूळ खताची तुम्ही निर्मिती करू शकता.
अच्छा.
एकतर तुमचा दृष्टिकोन जर व्यावसायिक पद्धतीचा असेल तरी तुम्ही ह्या दोन्ही पद्धतीचा अवलंब करू शकता किंवा घरगुती पद्धतीने जरी करायचं असलं तर गांडूळ खत निर्मितीसाठी दोन पद्धतींचा सर्रास वापर केला जातो. जगभरामध्ये त्या पद्धती वापरल्या जातात. त्याच्यामध्ये एक नंबरची पद्धत म्हणजे ढीक पद्धत आणि दोन नंबर खड्डा पद्धत.
अच्छा. हां.
आणि ढीक पद्धत आणि खड्डा पद्धतीमध्ये काय बदल आहे, तर ढीक पद्धत जर करायची असेल तर साधारणतः आपण शेतकरी बंधूंनी एकदम छोट्या प्रमाणात जरी गांडूळ खत निर्मिती करायची असेल तरी करू शकतो आपण. तसेच खड्डा पद्धतीमध्ये सुद्धा आपण त्या दोन्ही पद्धतीने त्याची निर्मिती करू शकतो.
बर.
पण व्यावसायिक दृष्टिकोनातून मी जेव्हा हा गांडूळ खत प्रकल्पाची सुरुवात केली साधारणतः 2011-12 साली, तर मी ढीक पद्धतीनेच गांडूळ खताची निर्मिती करतोय. आपल्याकडे दोन्ही पद्धतींचा अवलंब केला जातो. माझ्याकडे खड्डा पद्धतीचं सुद्धा इथं मॉडेल मी लावलेलं आहे, परंतु आपल्याकडे दोन्ही पद्धतींचा वापर केला जातो.
बरोबर. या दोन्ही पद्धती, पण व्यावसायिक दृष्टिकोनाचा विचार केला तर समजा ही तुम्ही सॅम्पलसाठी ठेवलेली एक पद्धत, पण तुम्ही जास्तीत जास्त कोणती पद्धत वापर?
नाही, मी तर माझं व्यावसायिक जी काही पद्धत वापरतो ते ढीक पद्धतीचाच वापर करतो.
बर,
गेल्या 10 वर्षापासून आपण त्या ढीक पद्धतीचाच वापर करतो.
अच्छा अच्छा अच्छा. आता ह्या ढीक पद्धतीचा वापर करण्यामध्ये समजा मी पण शेतकरी आहे, आपल्या शेतकरी बांधवांना माहिती आहे, आणि मी जेव्हा गांडूळ खताची निर्मिती सुरू करायला एक बेड घेऊन गेलो आणि त्यामध्ये गांडूळ खताची सुरुवात केली, तर सगळ्या सुरुवातीला मला बऱ्याच गोष्टी माहीत असताना पण मी जे शेण गोठ्यामध्ये होतं ते शेण आणून टाकलं आणि त्याच्यामध्ये गांडूळ सोडून दिली, तर त्याच्यामध्ये ते अमोनिया जास्त झाला, ओलं शेण खूप राहिलं, त्यामुळं गांडुळाचं उत्पन्न वाढण्याऐवजी आणि गांडूळ खत तयार होण्याऐवजी काहीच रिझल्ट मला मिळाला नाही.
हो हो, हां, अगदी बरोबर झालं.
तर ही पद्धत चुकली होती, बरोबर.
हां,
पण आता हे असं करत असताना आता कशा पद्धतीचे थर असले पाहिजे जेणेकरून त्या गांडुळांना अनुकूल वातावरण तयार होईल आणि अनुकूल वातावरण तयार झाल्यानंतर आपण व्यवस्थितपणे गांडूळ खताचं आणि गांडुळाचं असं उत्पन्न घेऊ शकू.
तुमचा अगदी तुम्ही महत्त्वाचा प्रश्न विचारला सर. आपण तसं तुम्हाला जी काही पद्धत तुम्ही बेड घेऊन गेल्यानंतर जी काही तयार केली त्याला थोडक्यात खड्डा पद्धतीचं ते मॉडेल आहे किंवा पद्धत आहे.
हम्म
त्याच्यामध्ये काही शेतकरी काय करतात का ते विटाचं कन्स्ट्रक्शन करून घेतात, परंतु आजकाल जर आपण बघितलं ते बाजारभावामधले ते विटाची किंमत, सिमेंटची किंमत, ती लागणारी त्याची मजुरी आणि एकंदरीत हा इतका मोठा काही खर्च होतो.
हम्म
त्याऐवजी आता लोक प्लास्टिकच्या बेडचा वापर करतात, त्याला टेट्रा बेड म्हणतो आपण किंवा गांडूळ खताचे बेड म्हणतो. तुम्ही जो काही बेड पद्धतीनं जे काही तुम्ही तयार केलं त्याच्यामध्ये सर शेतकरी लोक कोणती काळजी घेत नाही, तर काय होतात त्याच्यामध्ये व्यवस्थित तुम्हाला थर द्यावा लागतात.
हम्म हम्म
जे काही ढीक पद्धतीमध्ये थोडंफार कमी जास्त प्रमाणात झालं तर चालतो, परंतु खड्डा पद्धत किंवा ह्या प्लास्टिक बेडच्या पद्धतीमध्ये सर सगळ्यात महत्त्वाची गरज, सगळ्यात महत्त्वाचा गरज आहे का त्याची थर व्यवस्थित दिली गेली पाहिजे.
दिले गेले पाहिजे.
कारण आपण जो काही गांडुळाचं बीज वापरतो किंवा गांडुळं त्याच्यामध्ये जे वापरतो त्याच्यामध्ये गांडुळाला कुठं डोळे नाहीत, कुठं कान नाही, कुठं हात, त्यांना दात नाही, त्यांचा सगळा काही जे काही काम चालतं ते सगळं हवेशी चालतं.
हम्म
जितकं त्यांना प्रॉपर एरेशन मिळेल किंवा जितकी मोठ्या प्रमाणात हवा मिळेल तेवढं त्यांचं काम वाढतं.
हम्म
काम करतात म्हणजे काय करतात, ते काय दिसेल ते खात सुटतात, त्यांना कुठल्याही पदार्थ कळत नाही हा कोणता पदार्थ आहे, हे प्लास्टिक आहे का सेंद्रिय आहे का असेंद्रिय आहे.
हम्म
परंतु त्यांना एक त्यांच्याकडं जे काही नाक म्हणतो किंवा त्याच्यातून जे काही अन्नद्रव्य ते खात असतात तर त्याला एक प्रकारचा सेन्स असतो त्या गांडुळांना आणि ते म्हणून सेंद्रिय पदार्थाचा जास्तीत जास्त खात असतात ते.
हम्म हम्म
दुसरी गोष्ट तुम्हाला आपल्याला जे काही थरांविषयी बोलायचं होतं किंवा प्लास्टिक बेडची किंवा खड्डा पद्धत कशी केली पाहिजे शेतकऱ्यांनी, तर त्याचे अगदी 1-2 मिनिटात सांगतो मी तुम्हाला काय करावं त्यांनी.
हम्म हम्म
एक तर यूट्यूबला वगैरे भरपूर चॅनलला आता सगळीकडे माहिती मिळतात त्याच्या, ते काही नवीन पद्धत नाही. परंतु जेव्हा काय होतं या खड्डा पद्धतीचा किंवा बेड पद्धतीचा एक छोट्या शेतकऱ्यांसाठी एकदम छान मॉडेल येते, परंतु करताना ते व्यवस्थित केलं पाहिजे. कारण त्याचे थर देताना काय करायचं सर, सुरुवातीला एकदा तुम्ही बेड ओपन करून घेतल्यानंतर त्याला त्याच्यामध्ये एक खालच्या साईडने सुद्धा तळामध्ये सुद्धा एक अशी जाळी लावलेली असते, जेणेकरून त्याच्यामध्ये जे काही एक्सेस वॉटर किंवा जास्त जे पाणी होतं ते एका साईडने निघण्यासाठी.
निघून बरोबर.
तर ते निघून जाण्यासाठी शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे, त्याला एक साईडनी उतार दिला पाहिजे. त्याला कमीत कमी अर्धा फुटाचा उतार असावा, म्हणजे जेणेकरून जेवढं काही आपण शेणावरती वरतून पाणी टाकू ते पाणी 100% त्याच्या बाहेर निघून जाईल.
अच्छा, खाली निघून.
हां, तर ते 100% बाहेर निघून जाण्यासाठी मग सुरुवातीला कसा थर द्यायचा, सुद्धा सुरुवातीला 5 ते 6 सेंटीमीटर म्हणजे साधारणतः अर्धा फुटाचा तुम्ही चांगला कुजलेला काडी कचरा वापरलेला पाहिजे.
बरोबर.
मग तुम्ही त्याच्यात पाचरट वापरा, काही भुस्याचं प्रमाण वापरलं तरी चालेल.
बर.
तुमच्याकडे काही पण एनी ॲग्रिकल्चर वेस्ट म्हणजे शेतातलं निघलेलं कुठलंही वेस्ट मटेरियल असावं, पण ते कुजलेलं असावं, ताजं नको. तर तो साधारणतः अर्धा फुटाचा दिला का पुन्हा अर्धा फुटाचा शेणखताचा थर द्या, पुन्हा 1-2-3 इंचाचा काळे पालापाचोळा किंवा काडी कचरा टाका, पुन्हा अर्धा फुटाचा शेणखताचा थर द्या.
हं. हं. हं.
असे थर देत देत साधारणतः 1.5 ते 1.75, कारण त्या बेडची उंची 2 फुटाची असती आणि ते 2 फुटापर्यंत भरेपर्यंत कमीत कमी तुम्ही 3-4 थर करा.
हो.
हे का करायचं कारण आहे आपल्याला, हे ढीक पद्धतीत गरज पडत नाही, परंतु खड्डा पद्धतीत का गरज पडते का त्याला प्रॉपर एरेशन मिळालं पाहिजे, प्रॉपर हवा मिळाली पाहिजे.
हं.
कारण काय होतं, ह्या बेडमध्ये 3 ते 4 जाळ्या असतात, ते 1 बाय 1च्या असतात, अतिशय कमी प्रमाणात हवा मिळत असल्यामुळं आणि शेतकरी मग काय करतात, वरतून पाणी ओतत राहतात, त्याच्यामध्ये उष्णता तयार होते आणि ते कल्चर जगत नाही.
हं. हं. हं.
दुसरी गोष्ट, त्याच्यामध्ये शेणखत भरण्या अगोदर आपण बाहेरच 1-2 दिवस ओलं करून घेतलं पाहिजे, जेणेकरून त्याच्यातले हानिकारक गॅसेस असतील किंवा त्याच्यामधली उष्णता असेल ती पूर्णपणे बाहेर जाईल.
अच्छा.
अच्छा, थोडक्यात ह्या जर काळजी घेतला तर त्याच्यात सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने होतं.
हं.
फक्त एक आहे का त्याच्यामध्ये कालावधी थोडा जास्त लागतो. ही जी काही ढीक पद्धत किंवा ओपन आपण याच्यावर शेडवर जी चर्चा करणार आहे आपण याच्यानंतर, तर ह्या पद्धतीमध्ये अगदी 45-50 दिवसात तयार होतं, परंतु याच्यामध्ये कधी कालावधी 60 ते 65-70 दिवसापर्यंत लागतो.
हो.
बाकी पद्धत ती पण सक्सेस आहे, असं काही नाही त्याच्यामध्ये सक्सेस होत नाही असं
बरोबर. हं, हं, हं. नक्की नक्की. म्हणजे तुम्ही ही जी पद्धत डेव्हलप केली ही व्यावसायिक दृष्टिकोनातून आहे, ती आपल्याला घरगुती पद्धतीने आपण खड्डा पद्धत.
नाही. व्यावसायिक पण करू शकतो ती, पण तेवढी काळजी घ्यावी लागते तिथे, तेवढी काळजी घेणं गरजेचं असतं.
बरोबर बरोबर. नाही, व्यावसायिक करण्याच्या दृष्टीने हे जरा जास्त सोपं आहे.
हे सोपं पडतं, परंतु याला जागेचा जरी मोठा, आता ज्याच्याकडे खूप जागा कमी आहे, ज्याची 2 एकर 1 एकर शेती, त्याला हे शक्य नाही इतकं मोठं स्ट्रक्चर वगैरे उभं करणं, त्या मानाने ते सोपं आहे ना.
हं. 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 बरोबर.
परंतु आता व्यावसायिक दृष्टिकोनाकडून माझ्याकडे जागा उपलब्ध भरपूर आहे, त्याच्यामुळे मी हे ओपन पद्धतीनेच करतोय असं.
आता ही पद्धत करताना कसं केलं पाहिजे?
आता ही पद्धत करताना सर याला 4 गोष्टी प्रमुख लागतात.
हं. हं.
पहिली गोष्ट लागते शेड, 2 नंबरची गोष्ट लागते पाणी, 3 नंबरची गोष्ट लागते का उच्च प्रतीचं गांडूळाचं बीज पाहिजे, आणि 4 नंबरची गोष्ट लागते का रॉ मटेरियल किंवा आपण त्याला शेणखत म्हणतो.
हो. हां. हो.
ह्या 4 गोष्टींचा वापर ह्या जर असतील तर इथं कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही.
हं.
आणि गेल्या 10 वर्षापासून माझं विना कुठल्याही संकटाचं माझं गांडूळ खताचा प्रकल्प अगदी चांगल्या दिशेने सुरू आहे.
हं. सुरू आहे.
हां, तर ह्या 4 गोष्टींचं जर तुम्ही योग्य प्रकारे नियोजन केलं
मग इथं पण त्याच पद्धतीचे थर निर्माण होईल.
त्याच पद्धतीने असतं, परंतु याच्यामध्ये थोडेसे रिस्क कमी आहेत, हवा भरपूर मिळते या पद्धतीमध्ये.
हं.
शेड बघा अगदी साधं आहे, तुम्ही जर बघत असाल तर तुम्हाला आता सगळ्या शेतकऱ्यांना दिसत असेल.
शेड अगदी साधं आहे, वरती शेड नेट वापरली, कुठं RCC स्ट्रक्चरची गरज नाही किंवा पत्रा कलर कोटेड पत्राच पाहिजे असं काही नाही, साधं पाचरट असेल तरी चालतं.
हं.
निवारा महत्त्वाचा आहे, कारण गांडूळ हा प्राणी असा आहे का तो अतिशय भित्रा आणि पळव प्राणी असल्यामुळं त्याला ऊन सहन होत नाही, सूर्यप्रकाशात तो जगू शकत नाही.
हं. हं.
कारण या प्राण्याची मुळतः तो किती 10 ते 30 डिग्रीपर्यंतच तो चांगलं काम करू शकतो.
अच्छा.
त्याच्यानंतर जर टेम्परेचर वाढलं तर तो काहीच काम करत नाही. काम तरी काय करायचं असतं त्याला, सगळ्यात महत्त्वाचं खाणे, आणि ही प्रक्रिया जर थांबली तर तुमचं गांडूळ खत तयार होणार नाही.
हं.
म्हणून ह्या दृष्टीने शेडची गरज.
बरोबर.
दुसरी गोष्ट पाणी.
हं.
पाण्याचं कसं असतं सर, का त्याला वर्षभर ज्याच्याकडे पाणी उपलब्ध आहे त्याच शेतकऱ्याने गांडूळ खताची निर्मिती करावी, कारण याला वर्षभर पाणी लागतं. तर उन्हाळ्यामध्ये रोज पाणी लागतं ऋतुमानानुसार, हिवाळ्यामध्ये 2-3 दिवसातून वापर करू शकता.
हं.
पावसाळ्यामध्ये असेल तर सर आणि असं शेडनेटचं स्ट्रक्चर असेल, उद्या बाबा पाऊस चालू आहे, 5-10% पाऊस येतो, अतिउत्तम, तुम्ही 8-8 दिवस पाणी मारलं नाही तर चालेल.
हां.
माझं तर मागच्या वर्षी असं रेकॉर्ड आहे, मी 3 महिने पाणीच नाही मारलं, कारण जो 31 मेला पाऊस सुरू झाला तो 10 सप्टेंबरपर्यंत पाऊस चालू होता, आणि असा कालावधी असेल तर मग पाऊस पाणी मारायची गरज नाही.
हं. हं.
अडचणी काय होतात, फक्त शेडनेट वगैरे असेल तर मग त्या हार्वेस्टिंगला जर बेड आले थोडे मागं पुढं होतात, बाकी काही स्ट्रक्चरची गरज नाही.
हं. हं.
ही झाली पाण्याची गोष्ट.
हं.
तिसरी गोष्ट आली गांडुळाचं बीज. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण तुम्ही जे मागाशी चर्चा केली का आपल्याकडे पूर्वी जमिनीमध्ये भरपूर गांडूळ असायचे, आता ज्या गांडूळ आढळत नाही त्याचं कारण पण तुम्ही सांगितलं, रासायनिक खतं, रासायनिक औषधांचा खूप मोठ्या प्रमाणात वापर झाल्यामुळे या गोष्टी घडल्यात आता.
हां. हां. हं. बरोबर.
आणि परंतु सर आणखीन एक गोष्ट अशी का जे काही जमिनीमध्ये गांडूळ जे काही आढळतात ते गांडूळ आणि हे गांडुळामध्ये फरक आहे, कारण ह्या ज्या काही जाती आपण वापरतो ह्या स्पेशली गांडूळ खत निर्मितीसाठी वापरतात.
अच्छा. हं.
मग तुम्ही म्हणताल ते नाही वापरू शकत का, त्याचं कारण असं आहे का ते जे गांडूळ सापडतात आपल्याला जमिनीमध्ये ते सर जवळपास 80% माती खातात आणि 20% सेंद्रिय पदार्थ खातात.
अच्छा. अच्छा. बरं.
ह्या ज्या गांडूळ खतासाठी ज्या जाती वापरतो आपण त्या जवळपास 80% सेंद्रिय पदार्थ खातात, 20% माती खातात.
हं.
म्हणून गांडूळ खताची जर निर्मिती करायची असेल तुम्हाला तर ह्या जातींचा वापर करावा लागतो. त्याचं प्रजनन फास्ट आहे, याचं अंडी देण्याचं प्रमाण जास्त असल्यामुळे पिल्लं खूप होतात. एका गांडुळापासून वर्षभरामध्ये जवळपास 101 गांडूळ तयार होतात. त्या दृष्टीने ह्या जाती वापरणं गरजेचं आहे.
वाह!
24 तास काम करत असतात या, याची संख्या झपाट्यानं वाढते. तेच जर तुम्ही जर शेतातले गांडूळ इथं टाकले तर त्यांची संख्या वाढत नाही, त्या प्रमाणात वाढत नाही, जरी ते पाण्याचा ताण सहन करणारे असले.
हं.
म्हणून ह्या जाती शक्यतो वापरतो आपण गांडूळ खत निर्मितीसाठी. तर हा तिसरा मुद्दा.
हं.
चौथा मुद्दा शेणखताचा. तर शेणखत का तर चांगल्या पद्धतीचं घ्यावं, कारण काय हे सेंद्रिय पदार्थ खाणारे असल्यामुळं तुम्ही जसं रॉ मटेरियल वापरताल ना सर, म्हणजे गांडूळ खत निर्मितीसाठी तुम्हाला जशा पद्धतीनं तुम्ही रॉ मटेरियल म्हणजे कच्चा माल वापरता तशी त्याची प्युरिटी मिळणार आहे किंवा त्याची त्याची क्वालिटी मिळणार आहे.
हं. हं.
चांगलं शेणखत वापरा. चांगलं म्हणजे मी म्हणत नाही नुसतं प्युअर शेण वापरा, परंतु बस 60-70% शेणाचा भाग असावा, 20-30% काडी कचरा असला तरी चालतो.
हं.
तर अशा पद्धतीने ह्या चारही गोष्टी निर्मितीसाठी लागतात.
बरोबर. आता याचे जे शत्रू आहेत, नैसर्गिक शत्रू जे आहेत, आता हे शेड वगैरे आहे याच्यामुळे ते कंट्रोल होतात का?
हां,
शत्रू कोणते आहेत आणि त्याचं नियंत्रण आपण कसं केलं पाहिजे?
शत्रू 3-4 शत्रू आहेत याला. त्याच्यामध्ये एक तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमची कोंबडी, कारण आपण हे शेतकऱ्याच्याच घरोघर करतो आणि शेतकऱ्याकडे कोंबडी हा प्राणी असतोच आणि कोंबड्यांना अतिशय छान फूड आहे, एकदम चायनीज सारखं, एक कोंबडी 1 किलो गांडूळ संपवून टाकते.
बर.
<laughs> त्याच्यामुळं कोंबड्यांना सगळ्यात महत्त्वाचं जपायचं. 2 नंबरचे पक्षी पण थोडे त्रास देतात.
हां
म्हणजे मी तर अगदी हसून सांगेन, माझी तर दाव्यापेक्षा जास्त कावळ्यांची गर्दी राहायची सुरुवातीला, मी कंट्रोल केले नंतर ते, तर इतके कावळे चिमण्या वगैरे यांना पण खायला एकदम एकदा जर ती जागा माहीत झाली ना तर पक्षी वारंवार येतात, बगळे असतील, कावळे असतील.
हां
3 नंबरचे तुमचे सरडे एक थोड्याफार प्रमाणात त्रास देतात, सरडे पण थोड्याफार प्रमाणात खातात.
बर.
4 नंबर उंदीर घुशी आणि 5 नंबरचे धामण वगैरे ह्या जाती पण याला त्रास देतात.
हां,
परंतु काय आपल्याकडे सापाचं प्रमाण तसं पण कमी असल्यामुळं एवढा काही त्रास होत नाही.
कमी आहे. बरोबर बरोबर.
हे एक 4-5 प्रकारचे शत्रू आहेत याला.
नियंत्रण काय करतं?
नियंत्रणासाठी आपण शक्यतो कडेने शेडनेट लावल्यामुळं शक्यतो येत नाही आणि रानाच्या जवळ, आणि जितका तुमचा वावर जास्त असेल ना ते शेडमध्ये जाणं येणं तर तेवढे ह्या गोष्टी ऑटोमॅटिकली कमी होतात.
हां, तिथं. हां हां. ते लाल मुंग्या पण.
तुम्ही जर हां तो लाल मुंग्यांचा एक प्रकार आहे, सगळीकडेच होतो सर. आणि अगदी ना आत्ताच्या काळामध्ये तर महाराष्ट्रभर तुम्ही कुठेही फिरा सगळीकडे लाल मुंग्या आहेत.
हां, हो ना.
शेतात जा, घास कापणीला जा, ऊस तोडणीला जा, तुम्ही काही लागवडी करा, कांदा लागवडी करा, आता मुंग्या हा काही नवीन प्रश्न आहे सगळीकडे, इथं पण होतात, शेणखतात पण मोठ्या प्रमाणात येतात. परंतु एक वैशिष्ट्य असं आहे लाल मुंग्यांचं, ते कुठल्याही गांडुळाला ते स्वतःहून मुंग्या लागत नाही. जेवढं डेड आहे म्हणजे मृत्यू गांडूळ असेल त्यालाच लागतात, जिवंत गांडुळाला काही त्रास होत नाही.
अच्छा
माझ्याकडे आता तुम्ही जर बघितलं तर खूप मुंग्या आहेत इथं, पण काही त्रास होत नाही त्याचा.
अच्छा.
त्रास आम्हाला होतो मात्र, लेबर असेल, गांडूळ वेचायचे असतील, कोणाला कल्चर द्यायचं असेल तर त्या मुंग्या भरपूर त्रास देतात. म्हणजे अगदी लेबर आहे ना कधी कधी पळून जातं.
म्हणजे मनुष्य जिवंत चालतो त्यांना, गांडूळ नाही.
हा बस बस हा ते चालतं, हा ते आहे.
<laughs> सर, खड्डा पद्धत आणि ज्या पद्धतीने शेडमध्ये तुम्ही गांडूळ खताची निर्मिती करता, तर या दोन्हीतली मांडणी सारखीच आहे का?
हां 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 जवळपास सारखी केली तर अतिशय सर चांगलं.
हम्म.
परंतु ढीक पद्धतीमध्ये एक आपल्याला असा त्याचा फायदा होतो का, जे काही आपण खड्डा पद्धतीमध्ये जे काही 3-4 थर दिले पाहिजे, जास्तीत जास्त काडी कचरा, जास्तीत जास्त पालापाचोळ्याचा वापर केला पाहिजे.
हम्म.
तसं इथं थोडंफार कमी जास्त झालं तर चालतं, फक्त मात्र याचं पण फाउंडेशन क्लिअरच पाहिजे.
अच्छा.
ढीक पद्धतीमध्ये सुद्धा खालचा पोर्शन हा टणकच पाहिजे.
हम्म.
तो टणक असला का साधारणतः 5 ते 6 इंचाचा काडी कचरा, जसं तिथं केलं तर काडी कचरा, भुसा तुमचं काही असू दे, ऊसाचं पाचरट, हा इथं टणक पाहिजे, म्हणजे ते हार्ड पॅनच पाहिजे.
अच्छा. हम्म. तिथं प्लास्टिक असतं, इथं टणक पाहिजे. अच्छा.
त्याचं कारण असं आहे की हे जे काही बीज आहेत ना सर, हे जर तुम्ही सारखं सारखं पाणी मारत लागलं का ओलावा खाली खाली जातो, आणि ते जर खालचा पोर्शन कडक नसेल तर ते बीज खाली निघून जातं ना, गांडूळ खाली जातात, ते होऊ नये म्हणून हा खालचा पोर्शन कडकच पाहिजे.
हो. हां. बरोबर बरोबर. हम्म.
हां, तर विषय आपला असा होता की इतके थर देण्याची तर शक्यतो काही गरज पडत नाही. आता आपलं जर शेडमध्ये बघितलं ना तर आपण काय करतो सर, साधारणतः 4-5 इंचाचा थर देतो.
हम्म.
आपल्याकडे ऊसाच्या पास्टाचे आपण ते बेलर तयार करतो, ती कुट्टीची पास्टाची खाली टाकून देतो आणि साधारणतः त्याच्यावरती सरळ आपण शेणखत टाकून देतो 1-1.5 फुटाचं.
हम्म. हां हां. वा वा.
कारण शेणामध्ये काय होतं सर, तसं 5-10% काडी कचरा येतोच आणि ते एकदा टाकून दिलं आणि पाणी जर भरपूर मारलं तर इथं काय होतं सर, हवेचा प्रॉब्लेम नाही ना, चारी बाजूने हवा लागते खूप, त्याच्यामुळे हवेची अशी काही अडचण येत नाही.
येतो. हम्म हम्म हम्म.
जी आपण खड्डा पद्धतीमध्ये का थर टाकतो तर हवेची अडचण म्हणून इथं काही अडचण येत नाही. त्याच्यामुळे ही पद्धत आम्हाला सोपी वाटते, कारण त्याच्यामध्ये हँडलिंगला पण सारखा त्रास होतो, एवढा त्रास याच्यामध्ये नाही आणि अगदी इझिली आमची 40-45 दिवसामध्ये बेड निघतात.
बरोबर आहे. बहुत म्हणजे त्यापेक्षाही कमी दिवसामध्ये निघतात आणि जे पाहिजे तसं अनुकूल वातावरण आपल्याला अशा पद्धतीने होतं.
हां, हो हो, तयार करता येतं.
नक्की नक्की.
वरतून आपण स्प्रिंकलर सिस्टीम बसवल्यामुळं थंडावा पण ठेवता येतो.
हां.
आणि दुसरी गोष्ट, आपल्याला सर हे तयार झालं नाही एकदा गांडूळ खताचे तयार झाले 40-45 दिवसामध्ये तुम्हाला एकदम चहा पावडरसारखे बेड दिसतात. आणि ते एकदा तयार झाले का अगदी पाणी बंद केलं का हे काय होतं, जसं जसं ओलावा खाली जाईल ना तसं त्याचे गांडुळाचं बीज खाली खाली जातं.
हो हो. हां.
आणि मग जो खालचा थर असतो ना आपला काडी कचऱ्याचं किंवा पास्टाचं, तिथे हे सर्व बीज जाऊन थांबतं.
हम्म. हम्म.
वरचे वरचे लेअर आपण एका 4-8 दिवसामध्ये काढले का नंतर नंतर फक्त शेणखत टाकायचं काम असतं तुम्हाला.
हम्म. हा, म्हणजे पुन्हा शेणखत टाकायचं का?
आणि पुन्हा नुसतं शेणखत टाकून द्यायचं, 1.5-2 फुटा उंचीची बेड करायची अशा कांद्याच्या पोळीसारखी, पाणी मारून द्या का झालं तुमचं काम.
हम्म. पुन्हा वर आले गांडूळ.
हा, इतकं सोपं पडतं हे आम्हाला करायला.
बरोबर.
आणि त्याच्यामुळं
पण आता तुम्ही जे 7 म्हणलात, 7 रोटेशन तुमचे एका वर्षात निघतात.
हां
आता समजा तुम्ही जसं म्हणलात की प्रत्येक वेळी तुम्हाला गांडूळ खताचं खाली जात आहे, तुम्ही खत वरून काढून घेताय, पण हे पूर्ण कधी काढणे गरजेचं आहे का?
हां
निर्जंतुक करणे गरजेचं आहे का?
नाही, हां हां, अगदीच एकदम तुमचा महत्त्वाचा प्रश्न आहे. हे कधी काढणं गरजेचं, काढणं काही गरजेचं नाही सर. ते एकदा 2-3 लॉट निघाले की तुमच्या लक्षात येतं की हे पूर्ण खाल्लेलं असतं खालचं मटेरियल सुद्धा त्यांनी बीजांनी आतमध्ये जाऊन जाऊन.
हम्म. हां. हो हो हो.
कारण काय होतं, तुम्ही बेड काढणे आणि बेड टाकणे याच्यामध्ये 8-10 दिवसाचा कालावधी जातोच आणि ह्या कालावधीमध्ये त्यांना खाण्यासाठी काहीच नसतं, म्हणून ते त्यांची पोटाची भूक आपली त्या पास्टावर किंवा त्या काडी कचऱ्यावर भागवत असतात. आणि एकदा 2-3 लॉटमध्ये ते संपून जातं, म्हणून 2-3 लॉट नंतर तुम्हाला नेहमी वरतून काडी कचरा टाकून द्यावा लागतो, एक्स्ट्रा ॲड करावा लागतो.
हम्म. हम्म. हम्म.
एक 2-3 लॉट निघले का ते खालचा पोर्शन सगळा संपून जातो आणि तुम्हाला हे नंतर मग काडी कचरा त्याला टाकत राहावं लागतो 3-3 लॉट नंतर साधारणतः.
हम्म. वरती काढ. हम्म. हम्म.
म्हणजे वर्षभरात आहे ना आम्ही 3 ते 4 वेळेस आम्ही हे पास्टाचे थर देत असतो खालचे.
बरोबर बरोबर. म्हणजे ते वरती टाकायचे, ते बरोबर खाली खाली जात राहतात.
बस बस बस.
हे गांडूळ खत काढून झाल्यानंतर इथून काढून तुम्ही जसं म्हणता चहा पावडर सारखं आहे, पण त्याच्यात गांडूळही निघणार आहे तुम्ही जेव्हा काढता तेव्हा, त्यासोबतच काही काडी कचरा म्हणा, दगड छोटे फार म्हणा, असं असं निघणार आहे.
हां हां हां
तर मग त्याला कसं काढता, म्हणजे तयार कसं करता?
हां.
हम्म.
तर आपण काय करतो सर, एकदा गांडूळ खत पूर्ण तयार झालं आपल्याला लक्षात आलं का आपण काय करतो, वरचे वरचे ढीग असे छोटे छोटे ढीग करून ते काढून घेतो.
हम्म. हम्म.
काढल्यानंतर आपल्याकडे ग्रेडिंग मशीन आहे, तुम्हाला समोर दिसत असेल, तर या ग्रेडिंग मशीनमधून चाळून घेतो.
हम्म. हां.
आणि ह्या ग्रेडिंग मशीनमधून चाळलं का मग ते जे काही आपलं जे स्वच्छ गांडूळ खत निघालं त्याचे पॅकिंग करतो आणि जे काही उर्वरित काडी कचरा किंवा ते जे मशीनमधून पुढे येतो आपण त्याचे पुन्हा एकदा बेड लावतो.
हम्म.
आणि साधारणतः त्याच्यातून पण 30-40 दिवस पाणी मारलं का त्याच्यातून सुद्धा आपल्याला 10-5% गांडूळ खत मिळतं.
अच्छा. बहुत खूप त्या वेस्टेजमध्ये.
म्हणजे हां, कारण गांडूळ खत तसं शेण एक 100 किलो जर साधारणतः शेणखत असेल तर 80-1 किलोपर्यंत आपल्याला गांडूळ खत 2 टप्प्यात मिळतं. सुरुवातीच्या टप्प्यात 60-65 किलो मिळतं आणि नंतर 15-1 किलोपर्यंत असं 2 टप्प्यामध्ये गांडूळ खत मिळतं.
बरोबर बरोबर. नक्की नक्की. वर्षाकाठी किती उत्पन्न घेता गांडूळ?
साधारणतः सर हे 4,000-4,500 स्क्वेअर फुटाचा एरिया आहे माझा.
हम्म.
साधारणतः एका लॉटला एक 12-13 टन निघतं आणि 7 जर लॉट पकडले आपले 6 ते 7 लॉट हा वर्षात तर 12 7 84 म्हणजे एक 80-90 टनापर्यंत निघतं.
वा. एका वर्षात 7 लॉट. बरोबर.
त्याच्यापैकी 20-30% आपण घरते क्षेत्रासाठी वापरतो आणि जे काही उर्वरित असेल एक 5-50 टन विक्री करतो आपण शेतकऱ्यांना.
हम्म. हम्म.
अगदी क्वालिटी जपून असल्यापासून 10 वर्षापासून अगदी विक्रीचे पण काही अडचण पॅकिंग करून विकतो आपण.
पॅकिंग करून तुम्ही बहुत खूप. आता अशा पद्धतीने ही सरांची यशोगाथा आहे. तर तुमचा मोबाईल क्रमांक आणि तुमचा पत्ता आपण शेतकरी बंधू भगिनींना सांगा.
माझं पूर्ण नाव संजय बबन राऊत, मुक्काम पोस्ट कोलार भगवतीपूर, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. माझा मोबाईल क्रमांक आहे 9970987107.
नक्कीच सर.
हां,
सर, आपण ही जी छान मुलाखत दिलेली आहे या चॅनलसाठी आपले मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद सर.